घरच्या घरी आवळ्याची कँडी बनवायची असेल ना तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल आणि खूप सोप्या पद्धतीने मी इथे आवळ्याची कँडी कशी बनवतात हे सांगितलेले आहे. नमस्कार, मी उज्ज्वला, Chef Ujwala Ghorpade चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आवळा candy बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे एकदम असे ताजे असायला हवेत, म्हणजे आपली कँडीसुद्धा खूप छान बनते. आता ह्या कँडीसाठी आपण एका पातेल्यात पाणी घ्यायचे आहे. पाणी आधी उकळून घेतले ना की आवळे त्यातमध्ये लगेचच शिजायला मदत होते. आवळे बुडतील इतकेच पाणी घ्यायचे आहे आणि आता लगेचच यावर झाकण ठेवून 10 मिनिटे या आवळ्यांना शिजवून घेऊया. 10 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आवळे छान शिजलेले दिसत आहेत. सहजपणे पाकळ्या वेगळ्या होतील इतपत आवळे शिजलेले असावेत. आता गॅस बंद करून हे आवळे एका चाळणीमध्ये काढून घेऊया. आवळे उकडलेले पाणी तुम्ही केस धुण्यासाठी सुद्धा वापरू शकता. आणि आवळे आता थंड झालेले आहेत. थंड झाल्यानंतर लगेचच याच्या पाकळ्या करून घेऊया. खरं तर आवळा candy बनवणं खूपच सोपी रेसिपी आहे आणि तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने या व्हिडिओत मी सांगितलेले आहे. आता एखादा स्टीलचा किंवा काचेचा बाऊल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये या सर्व पाकळ्या घालायच्या आहेत. त्यावर अर्धा किलो साखर पसरून घ्यायची आहे. साखर घालून हे मिश्रण 2 तासासाठी झाकून ठेवायचं आहे आणि 2 तासानंतर तुम्ही पाहिलं तर साखरेचं पाणी झालेलं दिसेल. आता एकदा हे एका चमच्याने हलवून घ्यायचं आहे. पांढरी शुभ्र candy बनवायची असेल ना तर याच्यामध्ये एक लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाच्या रसामुळे ही candy खूप पांढरी शुभ्र होते. लिंबाचा रस घालून मिश्रण एकसारखं व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि त्यानंतर हे मिश्रण झाकून ठेवायचं आहे. एक दिवसानंतर पुन्हा एकदा मिश्रण चमच्याने हलवून घ्यायचं आहे, कारण तळामध्ये साखर शिल्लक राहिलेली असू शकते आणि साखर या फोडींमध्ये चांगली ॲब्सॉर्ब होण्यासाठी मधून मधून चमच्याने हलवत राहायचं आहे. लिंबाच्या रसामुळे या फोडींचा रंग पांढरा शुभ्र झालेला दिसत आहे. ही candy बनवायलाही सोपी तसेच खायलाही खूपच छान. या कँडीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि मित्रमैत्रिणींना शेअरही करा, म्हणजे तेही असेच candy बनवून खातील. 2 दिवसानंतर या आवळ्याच्या पाकळ्यांना या साखरेच्या पाण्यामधून काढून घ्यायच्या आहेत. आवळ्याच्या पाकळ्यांमधील साखरेचं पाणी नितळण्यासाठी या पाकळ्यांना तुम्ही एका चाळणीत काढा, म्हणजे पाणी व्यवस्थित नितळून जाईल. आता या पाकळ्यांना चाळणीमध्ये किंवा एखाद्या कपड्यावरती उन्हामध्ये 2 ते 3 दिवस सुकवून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने या फोडींना उन्हामध्ये 3 दिवस सुकवून घ्यायचं आहे. फोडी उन्हामध्ये सुकतायत तोपर्यंत या साखरेच्या पाण्याचा आपण आवळा मध बनवून घेऊया. आता हा आवळा मध बनवताना हे पाणी असंच मध्यम गॅसवर उकळायला ठेवायचं आहे. 10 मिनिटानंतर या साखरेच्या पाण्याचा रंग थोडासा तेलासारखा दिसेल.
थोडीशी कन्सिस्टन्सी घट्ट झाल्यानंतर आपण गॅस लगेचच बंद करायचा आहे आणि तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हा मध तयार झालेला आहे. वजन कमी करण्यासाठी हा मध वापरू शकता. एक ग्लास गरम पाण्यामध्ये 1 चमचा मध घालायचा आणि रोज सकाळी अनुशपोटी तो प्यायचा. थंड झाल्यानंतर मधाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारचा मध आपण बनवून घ्यायचा आहे आणि एका काचेच्या बरणीत आता याला भरून ठेवायचं आहे, म्हणजे मध भरपूर दिवस छान टिकतो. आवळा खूपच गुणकारी आहे. वजन कमी करण्यासाठी तसेच केस काळेभोर राहण्यासाठी खूप सारे उपयोग आहेत आणि आवळ्याचं आपण जितकं सेवन करेल ना तितकं आपणही निरोगी राहतो. 3 दिवसानंतर या पाकळ्या छान सुकलेल्या आहेत, अजिबात एकमेकाला चिकटत नाहीत. आता या सुकलेल्या पाकळ्यांवरती 2 चमचे पिठी साखर घालून छान असं कोटिंग करून घ्यायचं आहे. दोन्ही हाताने या पिठी साखरेला आवळ्याच्या फोडींना छान लावून घ्यायच्या आहेत. हा आवळा कँडीचा महत्त्वपूर्ण आणि उपयोगी व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन आणि उपयोगी व्हिडिओ पाहायला मिळतील. नोटिफिकेशन बेलही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेले सर्व व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला दिसतील. मित्रमैत्रिणींना शेअरही करा, म्हणजे तेही असेच आवळा कँडी बनवून खातील. चॉकलेट गोळ्या देऊन मुलांचे दात किडवून घेण्यापेक्षा अशा प्रकारची आवळा कँडी मुलांना बनवून द्या. मुलांचे दातही छान राहतील, शिवाय त्यांचं अन्नपचन छान होईल, सर्वच गोष्टी चांगल्या होतील, कारण आवळा हा खूपच उपयोगी आहे. तर आता बाजारात जाऊन लवकर आवळे घेऊन या आणि अशा प्रकारची कँडी बनवून ठेवा. व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि उपयोगी व्हिडिओसोबत. Thank you.